A plus B into square into bracket square करे तो तो रिजल्ट आता है A square plus two A B plus B square. ये extra extra two.
Hello sir, गणिताचे सर बोलून राहिले का तुम्ही? निखाडे सर? हां सर, मी सीमा बोलताय. दोन हजार एकच्या बॅचमध्ये होती मी नव्या वर्गाला. हो हो सर, बरोबर आहे, बरोबर आहे, पाटलाची सीमा. हां सर, तुम्ही रिटायर झाले का? नाही, काहून नाही सर, ते तुम्ही गणिताचे फॉर्म्युले जे मारून शिकवले ना, अं, ते चुकीचे होते सर. आता पी एम मोदींना, आपल्या पी एम मोदींना ते सर शिकवले ना, ते बरोबर आहे सर. हां, मला काय म्हणायचं होतं सर, ते तुम्ही चुकीच्या शिकवलेल्या फॉर्म्युल्याचा उपयोग काही होत नाही आ- आयुष्यामध्ये. नाही सर, पी एम मोदीकडून आ, मला आता चा बरोबरवाला farmula माहीत झाला, पण त्यांचा पण उपयोग होते का काय म्हातारपणात काय माहीत आता पुढे जाऊन. नाही सर, सर दहावीच झाला, तिथून पुढे काय? सर, तुम्ही शिकवलेल्या फॉर्म्युल्याचा उपयोग या वर्षी नाही तर दुसऱ्या वर्षी तरी होईल म्हणून वाट पाहून राहिली मी. काहून तर काय आहे सर, तुम्ही शाळेत लय पिटाई केली होती माझी सगळ्यासमोर. माझ्या मायबापाले पण बोलावलं होतं तुम्ही. लय लाज वाटली होती जी देवा सर. शाळेतून घरी आल्यावर पण मायबापानं लय मला धो धो धुतलं ना सर, दनादन पाठच करून टाकले ना, जिंदगीभर विसरणारच नाही मी ते फॉर्म्युले. पण काय आता ना, मोदी बाबांना पुन्हा नवीन फॉर्म्युले काढले. काय करा सर, काय तुम्ही शिकवले तुम्ही, काय समजत.